श्रीगोंदा येथील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, ज्ञानदीप ग्रामविकास संस्था आणि तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानमधील सर्व सेवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय या संदर्भात एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना शिवाजी शिक्षण संस्थेचे पर्यवेक्षक सचिन लगड यांनी सांगितलं की संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांच्या प्रेरणेतून या ए आय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं असून या तंत्रज्ञानामार्फत भविष्यात गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवायचे असतील तर सर्वात प्रथम शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता संदर्भात परिपूर्ण होणं महत्त्वाचं आहे आणि याच माध्यमातून एक सशक्त भारत तयार होण्यास मदत होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी म्हणाले की संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाला राज्यस्तरीय नॅकचे ए प्लस नामांकन मिळालं असून नवनवीन येणाऱ्या तंत्रज्ञानाच्या स्पर्धेमध्ये महाविद्यालय कुठेही कमी पडू नये यासाठी आज कृत्रिम बुद्धिमत्ता संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. ए आय हे आता प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे येत असून आमच्या संस्थेचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी भविष्यात कुठेच मागे पडू नये यासाठी या ए आय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. ए आयच्या या प्रशिक्षणामुळे सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व्यवस्थित माहिती मिळाली आणि प्रशिक्षणाचा उद्देश सफल झाला असं प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी सांगितलं. यावेळी इंदिरा गांधी पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्रशांत भोयटे, छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयाचे उपप्राचार्य चंद्रकांत कातोरे, अमोल बोराडे, गिरमे, मोहन खोमणे, सुरेश रसाळ उपस्थित होते.
बदलत्या काळानुसार अलीकडे ए आयचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला दिसतोय. कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. आज छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये ए आय संदर्भामध्ये जे प्रशिक्षण झालं ते अतिशय उत्तम आणि आम्हाला उपयुक्त असं ठरलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये ए आयचा वापर करून नवीन तंत्रज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत सहजासहजी पोहोचवता येईल किंवा शैक्षणिक सर्व मूल्यांचा वापर करून शिक्षण देता येईल, यासाठी ए आयचा वापर आम्हाला अतिशय उपयुक्त वाटत आहे. त्या दृष्टीने हे प्रशिक्षण आम्हाला लाभदायक ठरलेलं आहे.
श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय शिवाजीराव नारायणराव नागवडे बापू यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे सहकार महर्षी नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री राजेंद्र दादा शिवाजीराव नागवडे साहेब हे समर्थपणे त्यांचा वारसा या ठिकाणी चालवत आहेत. त्यांच्या प्रेरणेतून आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना आणि श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था असेल, ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्था असेल, तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान असेल, या तिन्ही संस्थांच्या सर्व सेवकांना आणि विद्यार्थ्यांना ए आयचं जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये बेसिक पायाभूत नॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. विद्यार्थी गुणवत्तापूर्ण विद्यार्थी या ठिकाणी तयार झाला पाहिजे, विद्यार्थ्याचा सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे आणि सशक्त भारत या शिक्षणाच्याच माध्यमातून निर्माण होऊ शकतो या विचारावर ठाम असणाऱ्या भूमिकेचं सन्माननीय चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ यांनी या ठिकाणी आदेश दिला, प्रेरणा दिली आणि त्या निमित्तानं तिन्ही संस्थातील सर्व सेवकांचं या ठिकाणी ए आय तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि याचा उपयोग विद्यार्थ्यांना वर्गामध्ये या तंत्रज्ञानाचं पायाभूत नॉलेज देऊन जगाच्या बरोबर आणण्याचं काम संस्था चालक या ठिकाणी करतायत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून अभिनंदन.
आज श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी महाविद्यालयातील सर्व सेवकांसाठी आणि इंदिरा गांधी तंत्र निकेतन येथील सर्व सेवकांसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर या ठिकाणी आज कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर ही संस्था एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झाली आणि तेव्हापासून या तालुक्यामध्ये ज्ञानगंगा म्हणून काम करत आहे. त्या संस्थेमध्ये हा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी घडला पाहिजे असे विचार बापूंचे होते आणि तशाच प्रकारची बापूंचीच प्रेरणा घेऊन आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजन दादा नागवडे साहेब आणि आमच्या नेत्या आणि जिल्हा बँकेच्या संचालिका सौ अनुराधाताई नागवडे मॅडम यांच्या वतीने खरं तर ह्या संस्था या संस्थेचा विकास होत आहे. या संस्थेमध्ये आणि महाविद्यालयात आपला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी आजच्या काळामध्ये तो सक्षम बनला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द प्रत्येकाच्या कानी पोहोचतो. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आहे. म्हणजे किंबहुना जगामध्ये जगाला भीती वाटते आहे की या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे या नोकऱ्या जातील काय, का नोकऱ्या निर्माण होतील. दोन्ही गट त्या ठिकाणी आहेत. परंतु निश्चितचपणे जर आपण बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून जर सक्षम असाल तर आपली नोकरी जाणारच नाही. अशा अनेक बुद्धिवानाच्या नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांना मिळतील. बुद्धीच्या दृष्टिकोनात, बुद्धीच्या जोरावर त्या नोकऱ्या त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होतील. म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये मनुष्यबळ जे आहे हे बुद्धिवान मनुष्यबळाची गरज आहे. आपल्या देशाला सुद्धा त्याची त्या ठिकाणी गरज आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलंय, कारण महाविद्यालय हे राज्यस्तरावर नॅकमध्ये ए प्लस मानांकन मिळवणारे हे महाविद्यालय आहे. तर अशा प्रकारचं काम या महाविद्यालयातून होत आहे. अनेक विद्यार्थ्यांना रोजगार निर्मितीचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तर अशा प्रकारचं काम या महाविद्यालयामध्ये होत आहे. तर खरोखरच मी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व विश्वस्त यांचे या ठिकाणी आभार मानतो. आपल्या संस्थेचे निरीक्षक सन्माननीय सचिनरावजी लगड सर यांचा या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी ही अशा प्रकारची कार्यशाळा, कृत्रिम बुद्धिमत्तेवर कार्यशाळा घेण्याचं आयोजनाचं का काम आमच्याकडे दिलं आणि त्यामुळं आम्हाला एक संधी मिळाली आणि सर्व सेवकांना आणि विद्यार्थ्यांना सजग करण्याचं काम या जगामध्ये काय चाललेलं आहे तर त्याचं त्या ठिकाणी ते दाखवण्याचं काम या ठिकाणी इथं निर्माण झालेलं आहे. निश्चितपणे मला आशा वाटते की माझे सर्व सहकारी, आमचे सर्व सहकारी आणि विद्यार्थी या कृत्रिम बुद्धी आजच्या कार्यशाळेनंतर निश्चितपणे फलि फलित असं होईल की हा विद्यार्थी जगाच्या बाजारपेठ पेठेमध्ये सक्षम बनेल, अशा प्रकारची आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
ह्या छत्रपती संकुलामध्ये मार्गदर्शन ए आयच्या बाबतीत किंवा वर्कशॉप मी देत आहे. आज जगामध्ये ए आयचं पूर्ण बूम झालंय, तर हे नेमकं ए आय काय आहे ते समजून घेण्यासाठी आज आपण महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, नॉन टीचिंग, टीचिंग या सर्वांसाठी आज आपण कम्प्युटर सायन्सनी ए आयच्या संदर्भात वर्कशॉप योजले आहे. तर सर्वांना जे मला आज जी संधी दिली आहे त्यासाठी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा यांचे मी आभार मानतो. तसेच संस्थेचे पर्यवेक्षक सचिन लगड यांचेही आभार मानतो. तसेच मला आमच्या महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर सूर्यवंशी सर यांनी जी काय मला संधी दिली त्यांचेही मी आज मी आभार मानतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.